नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक दरमे. शेतकरी मित्रांनो, हे आहे सिंजेंटा कंपनीचं ऍक्टरा. हे एक थायमॅथोक्झाम आहे, एक पंचवीस टक्के डब्ल्यू जी फॉर्मेशन मध्ये आहे, ग्रॅन्युलर स्वरूपात, बुटुळे स्वरूपात, म्हणजे शेवया स्वरूपात. हे कीटकनाशक आहे, हे सिस्टमॅटिक कीटकनाशक आहे, म्हणजे आंतरप्रवाही आहे. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक असल्यामुळं बरेच शेतकरी हे बंधू आपल्याला भाजीपाला, फळवर्गीय, कापूस, सोयाबीन व इतर सर्व पिकासाठी याचा वापर केला जातो. हे आपण स्प्रे मधून आणि ड्रिंचिंग मधून अशा दोन्ही स्वरूपामध्ये वापरू शकतो. बऱ्याच कंपनीच्या मध्ये मार्केटमध्ये हे टोमॅटो अवेलेबल आहे, पण सिंजेंटाचा ब्रँड ऍक्टरा नावाने ओळखला जातो. हे आजच माझ्या दुकानामध्ये नवीन फ्रेश स्टॉक आला आहे. शंभर ग्राम, अडीचशे ग्राम, पाचशे ग्राम या दो तिन्ही पॅकिंग मध्ये आज अवेलेबल झाला आहे. जर कोणाला लागत असेल तर अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला हे अवेलेबल करून दिलं जाईल. माझ्या खालील नंबरवरती कॉल करा, घरपोच तुम्हाला हे ऍक्टरा दिलं जाईल. अतिशय योग्य दरामध्ये आहे, स्वस्त आहे. लागलं तर मला नक्कीच कॉल करा. हे जर कोणी वापरलं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये याचे रिझल्ट कसे आहेत मला नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, कुठलाही कीटकनाशक वापरताना त्याच्यासोबत लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच कीटकनाशक वापरले पाहिजेत. पिकाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपली असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं त्या कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.